हर हर शंभू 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 महादेवा शंभू.
नमस्कार मित्रांनो, आपण आहोत आता जुगाव स्मशानभूमीजवळ. प्रवीणनी मला आता फोन केला का इथे एक नाग आहे, त्यांचा छोटासा फार्म हाऊस आहे इथे, तर त्याला पकडायला आलो तो बघा, तुम्हाला जवळून दाखवतो. हे बघा इथे बसलेला आहे हा बघा कोबरा. आता आम्ही सर्पमित्राला बोलवलंय निशानला, तो येईल तोपर्यंत आम्ही बसून राहतो, तोपर्यंत तुम्ही लांबच राहा, कोणी जवळ जाऊ नको. सर्पमित्र सर्पमित्र आला का तो त्याला पकडेल, तोपर्यंत आम्ही याच्यावर लक्ष ठेवणार, कारण आम्हाला तेवढा पकडायचा एक्सपिरियन्स नाही आणि तो नाग आहे त्याच्याजवळ पण जावायला भीती वाटते आम्हाला, मग तो जरा लांब आहे तिथेच राहून द्या. सर्पमित्र आल्यावर बघून घेईल त्याचा तो, तोपर्यंत थांबूया पाच दहा मिनिटं. मित्रांनो तुम्ही पाहू शकता भारतातील सर्वात जास्त विष असलेला साप म्हणजे cobra snake. याने जर दंश केला तर लगेच पालिकेच्या हॉस्पिटलमध्ये जायचं, अर्धा तास जास्त झाला तर माणसाचा जीव गमवू शकतो, म्हणून सावधान.
कोबरा
हा बघा सर्पमित्र निशान आता आलेला आहे, दहा मिनिटात बोलला येणार तर आला. आता बघूया किती पटापट पकडतो तो.
तो बघ कसली मोठा आहे, डेंजरस. थांब पाया बियाव लावायचा, तोंड बाहेर आहे रे त्याचा,
बाहेर आहे, बाहेर आहे.
पल बाजू आहे.
हॅलो, नको येऊ.
मित्रांनो तुम्ही पाहू शकता नागाचा फणा, फणा बघा किती मोठा आहे बघा.
आवाज बा आवाज.
भारतातील सर्वात जास्त विषारी cobra snake. त्याच्या डोक्याच्या पाठीमागे आकडा पण आहे दहाचा.
तो आज सोडला तो निघेल बाहेर.
नाही नाही नाही, त्याला तू पकडून ते तुम्ही कोणी जापू नका मधील.
आणि ही जागा आहे ती म्हणजे जुगाव स्मशानभूमीच्या बाजूला जो कंपाऊंड बनवला आहे त्या कंपाऊंड जवळ आहे.
काय फणा असेल काय भारी.
तिथे मैदान पण आहे क्रिकेटचा, गावदेवी मैदान, सेक्टर अकरा.
बाबा बाबा लय मोठा म्हणजे त्याला मी पहिलाच बोललो कोबरा आहे बरं मोठा. आवाज बघ येईल त्यात बिल नाही मोठा, तो तेवढाच आहे, तो बाहेर बाहेरच येईल, बाहेरच होता.
जागा नाही, जागा नाही, जागा नाही, जागा नाही.
नाही तिथं मैदान. ए, तुम्ही बाजूला.
बघा आता पकडलेला आहे त्याला, बिलातून बाहेर काढलेला आहे. आता सपाट जागेवरती त्याला व्यवस्थित रेस्क्यू करणार ते.
ती बरणी घेते का ती त्यात घुसल तो तो बाटला बाटला घे.
मी घेऊन आलो बघ बरं.
शपथ निदान का.
आकडा बघ, आकडा भारी बघ.
हम्म.
सर्पमित्र निशान. हा भरील तो नच नंतर नंतर ते भरून दे पहिला, तू त्याची बुद्धी नको लागू.
हे जरा माहिती सांग ना मला आम्ही.
सापाला बरणीत भरण्यासाठी ही जमीन जरा ओबडधोबड आहे, जमत नाही, सपाट जागा बघायची लागेल.
नाही, बाहेर येईल तो, पूर्ण गेलाच नाही.
नको नको, त्यात भरेल तो बरोबर.
प्लेन जागा नाही का दादा? ते मातीमध्ये जमत नाही जरा.
बघ बघ जरा अजून बरणीत भरायला त्रास होते. आता सपाट जागा आहे इथे, एक कॉट उलटा आहे त्याच्यावरती भरेल. उतर नाही
एक तिकडे एक आहे हा का?
ते थांब रे, घाबराव तुम्ही. हा सर्पमित्र माझाच मित्र आहे निशान. हा कधी पण साप दिसला का दहा मिनिटामध्ये हजर होतो, म्हणून मी त्यालाच फोन करून बोलवतो. माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तोच आहे, तुम्ही बघू शकता. pravas tuza maza. हम्म गेला काय यांना आजगर मावल. तोंड खाली घेते तो.
ढाकण दे ना, ढाकण.
हे झाकण घे, झाकण घे. त्याचं साईड साईडला नाही तिकडं. आणि अशा प्रकारे आता साप आटोक्यात आलेला आहे. झाला दोन मिनिटाचं काम. काय याचं हे काय ए निशान, काय याच्याबद्दल सांग का?
काय नुसतं घाबरताय, दोनशे घाबरताय.
विषारी किती आहे, काय आहे?
काय तुम्ही त्या माहिती आहे का?
हा. कोबरा साप. आणि निशान यांनी पाच मिनिटात लगे काढून पकडला. अजून एक दुसरा तिकडे आहे,
अजून आहे लगेच आहे.
पण ते भेटेल का माहित नाही.
किती वेळ झालं बघितलेलं?
आता दहा मिनिटं आले. तुम्ही तुम्ही लेट आले ना.
अरे एकत्रच होते, जवळजवळ एक दीड किलो आहे. मग जसं सांगितलं तुम्हाला, आमचा सर्पमित्र येते निशान, त्यांनी लगेच बरणीत भरून ठेवला बघा. हे बघा आता जवळून बघू शकता एकदम. हे बघ डोले बिले, नाहीतर लय लांब राहायचं लागतंय, भीती वाटतं. सर्वात एशियामधला सर्वात विषारी साप cobra, king cobra, big size आहे हा. आता भरला बरणीत, तो नेईल सोडायला डोंगरावरती. अजून दुसरा बघायला गेलं ते बघा, ते धामीन आहे, रॅट स्नेक्स.
तो नाही.
बघू शकता मित्रांनो तुम्ही,
हे बघ डोलं, हे बघ तोंडाला हात लावू शकतो मी. हे बघा असं असं तोंडाला हात लावू शकतो मी. हलते बा हलतंय
फॉरेनचा आहे तो.
दाखव कोणी लावतो ना.
ना. खुल्ला असता तर मग पंचवीस फूट लांब. <laughs> एक चावा खेळ खल्लास एक बाईट मध्ये. आता इथे दुसरं धामीन आहे, शोधायला आले. बघा भेटलंय.
डोले बघा त्याचे किती
तर यांची मस्ती, तो सुटला न जर चावला एकच चावा अर्ध्या तासात खेळ खल्लास. <laughs> म्हणून तो आतमध्ये आहे तर तुम्ही सेफ आहेत. तो बाहेर आला.
डोलं बघा, डोलं.
दुसरा एक बघतात या बाजूला भरपूर आहेत. हा छोटासा यांचा फार्म हाऊस आहे. उंदरा खायला आलता.
आई बाबाला पाठवा
आता हे बोलतात गवली देवा नेऊन तिथं डोंगर आहे मोठा, तिथं नेणार.
तिकडे आउट साईडला जंगल नाही.
बघा कसा पकडून ठेवलंय फणा बघा. ज्याला पकडण्यासाठी वैभव भोईर, प्रवीण भोईर, जयेश पाटील आणि मेन सूत्रधार पकडणारा सर्पमित्र निशान. इकडे बरेच त्याने साप पकडले आहेत, म्हणून आम्ही त्यालाच बोलवतो फोन करून. तर आता तो सोडा सोडण्यासाठी चाललेला आहेत गवली देवा डोंगरावरती. तर निशान सर्पमित्र यांचे खूप खूप आभार सापा सापाला वाचवल्याबद्दल.
ह्याला आता आपण रेस्क्यू केलेला आहे वाशी गावामध्ये, वाशी जुहू गावामध्ये मशानभूमीमध्ये.
चला
आता ह्याला जाऊन आपण फॉरेस्ट एरियामध्ये रिलीज करणार आहे.
चला, thank you
धन्यवाद.
सर्व जुगावतर्फे धन्यवाद. एवढा डेंजरस नाग पकडलेला आहे. आणि तुम्ही पण बघत राहा pravas tuza maza, असेच व्हिडिओ बघायला तुम्हाला भेटतील सापांचे.
लाईक करा, शेअर करा.
तर तुम्ही शेअर करा, लाईक करा, असं प्रवीण प्रवीण भोईर बोलतोय. आम्हाला लय सपोर्ट करतो.
बेल बी वाज- बेल वाजवा.
<laughs> चला बघत राहा pravas tuza maza.